म्हणून तू कालवा करते.
काय करते कालवा? आ
ही जी तुझा फुकटचा कालवा चालू आहे ना, ही मी खरं बोलल्यावर तुला मिरची लागते म्हणून तुझा कालवा चालू आहे.
बर, आणि तुमचं काय होतंय?
माझ्याकडे काय चुकीच नाही,
लोकांचं सांगितलेलं ऐकायचा, घरात यायचा, तमाशा करायचा, हे येतंय काय तुम्हाला?
मी कुणाला ऐकत नाही.
आ आजपर्यंत कधी त्याला हात लावला नव्हता, पिऊन आला लोळत सगळ्या गावातनं गल्लीतनं, ती चांगला आहे काय? आ
ते घरातल्या बाहेर टेन्शन द्यायला लागलं करावं लागतंय हो.
टेन्शन एवढं कशा टेन्शन आलतं तुम्हाला?
नव घरी आली बायको म्हणते निघून जा, शिळ तुकडं खायला लागला ते बी मिळायला नाही तर
शिळ खायला लागला या, तुम्हाला काय म्हणायचं? म्हणजे किती तुमच्या अंगात दाडापण आहे व.
काय. ह्याच्या आधी जेवायला म्हणते तर आधी गेलता तिथं जावा म्हणते. सगळ्या बाजू तूच बोलायची म्हणजे दुसऱ्यालाच काय किंमत नाही का?
मग जिथं तिथं सोडून द्यायच ना.
का सोडून द्यायचं?
आ
का सोडून द्यायचं? का सोडून का द्यायचं?
न तुम्हाला नेमकं काय काय होतंय काय सांगा की मला. ही शिळ्या भाकरी येत्या बघा मित्रांनो, मी खायला लागले ते. आ
बघ मी शिळ्या खाऊ नाही ताज्या खाऊ, तुला काय घेणं देणं नाही त्यानं.
घेणं देणं असल्याशिवाय
तुला करून मागितलं काय?
अहो माया येते व, मी असताना तुम्ही असं खायचं काय गरज आहे का सांगा बरं?
काय काय नाही, तू माया अजिबात माझी करू नको. मी आहे तसं जगीन, काय माझं होईल, काय अवस्था होईल त्याचा तू विचार करू नको.
पण मी सुधारणार नाही म्हणा, असाच लोळत पडत धूळ खात येणार म्हणा. मला काय तर लेकरासनी काय तर करून दाखवायचं आहे, काय तसलं काय नाही.
काय काय नाही,
हम्म
अजिबात तसलं काय नाही.
शिळ्या भाकरी त्या खाऊ नका व.
ते शिळ्या असो ना ताज्या असो, तुला मी काय करून मागितलंय का? तुझं काय घेतलंय केलंय तुला खाल्लंय? हा
मी म्हणलं का तुम्हाला की तुम्ही मला करून मागितलंय? म्हणलं काय तुम्हाला?
मग कशा पाय तू लागली बटार बटर करायला बिना कामाचं?
चांगलं जरी बोललं तर तुम्हाला किराळच लागतंय, वाईट जरी बोललं तर किराळच लागतंय. बोलायचं तर कसं तुम्हाला?
बोलायचं नाही,
रिकामं सोडून देऊ काय?
मी रिकामाच आहे.
रिकामा कसं असतंय?
हा मला कोणाच बंधन नाही, अजिबात नाही.
आ बंधन कसं नसतं? खाऊ लागा ते.
माझ्या मना मालक मी आहे.
माझ्या मनाचा मालक मी. कुठला नवरा असं करल का? बायको घरातनं निघून जाय नाही म्हणून शिना धिंगाणा लावलाय निसता ह्या माणसानं धिंगाणा. आ स्वतःचे स्वतःला त्रास करून घ्यायचा ते घ्यायचा, दुसऱ्याला पण त्रास करायचा, इतकं पण नसावं.
तुमची ती इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. काय जी तुमच्या मनात आहे, जी तुम्हाला वाटतंय मी ही करीन, ही निघून जाईल, ही इच्छा कधी पूर्ण होणार नाही, एवढं ध्यानात ठेवा.
हम्म बर बर.
काय त्या भ्रमात पण राहू नका.
नाही नाही, आम्ही कोणत्या भ्रमात जगत नाही.
हा
मी ना आम्ही जगण्याची आशा सोडली.
का लगेच
हे नको का काल सकाळ जा ना आता खायला लागलोय.
पडायचं म्हणतोय ना, मगाशीच म्हणले की अजून पडायचं लढायचं
मग माझ्या मनाचा प्रश्न, कुठं का मी पिऊन पडना, काय का खायना, काय घेणं देणं तुला?
घेणं देणं आहे म्हणून तर बोलती व. पोरं म्हणते ती मम्मी पप्पा पडायला लागलं दारू पिऊन म्हणून बोलायला लागली, माया यायला लागली, अंधकारात हल्लं.
एवढी माया यायला लागली तर जिथं पिऊन पडलो तिथनं तो मला उचलून आणलं, आल्यावर जेवाय घातलं.
तुम्हाला माहित आहे का सुदीत होता का तुम्ही?
हा
होता का सुदीत?
नको सांगू तू असलं,
नवा पेल्यावर आपल्याला माहित आहे का आपण काय केलं, आपण काय बोललो, आपण काय म्हणलं, हाय का ध्यानात?
मला माहित आहे मी कोणाला काय बोललो.
आ नुसतं माझ्या आयुष्याचं तो वाटोळ केलं, तुम्ही किती माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं?
एवढा मी बेशुद्ध नव्हतो. मी कोणी मी कशाच केले तुझ्या आयुष्यात वाटतं?
मग काय केलं तुम्ही? लग्नाची बायको असून शिना घरातनं बाहेर निघून जावा म्हणताय, तुम्ही किती चांगलं केलंय माझं? आ
नाही लग्न आहे बायको, आणि कोणी लगीन केलं
कुणी लगीन केलं लवकर कळेल की काय, लवकर कळल.
नाही का?
ज्याला सुधरायचं नसतंय ना ते अशा शिळ्या भाकरी खावं लागते, त्या
हम्म मी शिळ्या खाऊन नाही लोकांना मागून आणलो, तुला काय घेणं देणं?
मागून आणायचीच वेळ येईल. काय कोण नसतं घालत रोज भाकरी रोज, घरची ती घरची असते, ध्यानात ठेवा.
काय नाही, घरचीनं घरचीनं पाक माझी धुलाई केली घरचीनं.
काय केलं तुमचं धुलाई, काय केली?
हम्म हे ना मग धरलंय मोर बॉक्स.
बॉक्स धरलाय. खरं बोलल्यावर किराळ लागतच घे माणसाला. परपंचाचं याड आहे, मका सुकाय लागली, पाणी कुणाच्या तर हिरीचं घेऊन भिजवावं, ही याड आहे का? आ मला अशीच म्हणली, मला तशीच म्हणली, माझं हेच केलं माझं तेच केलं, तेवढंच आहे डोक्यात, दुसरं काय आहे डोक्यात?
हम्म काय काय नाही,
माझं घर जाळलं, इकडं किती का जळना, ती डोक्यात नाही घ्यायचं.
कोणाला करून ठेवायचा आणि कोणाकरता अब्दू?
कुणाला करून ठेवायचं आहे? पोरं नाही ते काय त्यांच्याकरता करायचं? आ
पोरं तुझ्यासारखी, पोरं करता काय करू?
पोरांना पण कळून चुकलं बाप आपला का हाय काय नाही, कळलं?
सगळ्यालाच कळून चुकलंय,
हा पोरासनी कळलं ना आता चुकी कुणाची आहे कुणाची नाही.
कोण शिल्लक उरलं ना?
स्वतःची चुकी माणूस कधीच कबूल करत नसत. तसं तुमचं काम झालंय, तुमची किती चुका आहे त्या त्या चुका मी झाकून नेले त्या, पण तुम्ही एकदा सुद्धा म्हणला नाही झालंय माझ्याकडं.
माझ्याकडून काहीच झालं नाही.
हा झाले त्या चुका लय, त्याला म्या पदर टाकून झाकून नेलं, एवढं ध्यानात ठेवा. पण तुम्ही जे केलंय
तुझा पदर तुझ्या डोक्यावर आमच्या टाकू नको.
नवा, जे तुम्ही केलंय ना ते चांगलं नाही, एवढं ध्यानात ठेवा. जी घरातनं मला सारखं निघून जा ही म्हणताय, असली भाषा बोलताय, ही नाही तुमची म्हणजे कसं आहे माहिती आहे, मनच थाऱ्यावर नाही मेन.
माझा असू नाही तर वाऱ्यात पडू, तू माझ्यापाशी तर बडबड करत बसू नको.
हम्म मन थाऱ्यावर नाही का र काय टाकून द्या, मिळा नाही ती आणि टाकून द्या चाललाय काय?
खायला लागलो नाही तर दिन टाकून बाहेर. असले माग करकस असल्यावर कशाला खायचं?
कर कसा तुमचा थोडा आहे का दुसऱ्यांच्या माग? कर कसा पिकत जळायला लागली ती पाणी फिनी लावायचं करायचं राहिलं. आ ये घर जायचं सकाळी ते संध्याकाळी कधी एक दोन बारा.
त्याला काय म्हणते ते?
तुम्हालाच माहिती काय म्हणते ती, दिसतंय की मला माहित नाही का तुम्हाला?
ही ही दिसतंय का? काय म्हणते त्याला? ती तिखट लागल्यावर काय करते?
खाऊन बघा कळल नव, खाऊन बघा
जुमते का नाही? मग मी खरं बोलले की असं तुला जमतंय म्हणून तू कालवा करते.
काय करते कालवा. आ
हे जे तुझा फुकटचा कालवा चालू आहे ना, हे मी खरं बोलल्यावर तुला मिरची लागते म्हणून तुझा कालवा चालू आहे.
बर, आणि तुमचं काय होतंय?
माझ्याकडे काय चुकीच नाही,
लोकांचं सांगितलेलं ऐकायचं, घरात यायचा, तमाशा करायचा, हे येतंय काय तुम्हाला?
मी कुणाचं ऐकत नाही.
आ आजपर्यंत कधी त्याला हात लावला नव्हता, पिऊन आला डोळ्यात सगळ्या गावात न गलीत ना, ती चांगलं आहे काय? आ
घरातल्या बाहेर टेन्शन द्यायला लागलं करावं लागतंय हो.
टेन्शन एवढं कशा टेन्शन आलतं तुम्हाला?
नव घरी आले बायको म्हणते निघून जा, शिळ तुकडं खायला लागला ते बी मिळायचं नाही तर नको आता जे आता ते बघणारला बी कळत असेल की
आव ती आपली अंग मस्ती.
काय
खायचं नाही मित्रांनो, सगळं आहे घरात बरं का, खायचं नाही. मी केलेलं एक घास खात नाही तर बळहून मी बोलली तरी बोलत नाही तर मग काय ह्याच्या मागं लागायचं? काय गरज आहे मागं लागायची तुमच्या?
कोण म्हणतंय का लागा माग?
तसंच शिळ आज शिळ तुकडं राहायचं, उद्या ती शिळ तुकडं सुद्धा नसणार आहे, तेवढं ध्यानात ठेवा.
हम्म दाब्यात जाय
धाब्यात किती दिवस जाणार आहे तुम्ही? जागीरदार नाही तुम्ही रोज धाब्यात जायला काय? म्हणून म्हणलं जागीरदार नव, गरीब आहे गरीबासारखं राहायचं.
या घरातले पैसे आहेत तोपर्यंत जाय, काय घेणं देणं नाही.
म्हणून म्हणलं गरीब आहे गरीबासारखं राहायचं. झालं उन्हाळा दिवस पडले तर काम धंदा नाही तर आता अंग मस्ती परत भवल, मग कळल काय असतंय काय नसतंय.
ए मला कळू दे, तू आलीच ना बिना कामाला कालवा करू नको.
सुधरा, अजून पण टायमिंग आहे, सुधरा. म्हणून म्हणलं सुधरा वैस. का भ्या वाटतंय का माझ्या कालव्याचं?